तर तुमची श्रीलंका टॅक्स मार्फत काही वरून काही खालून तेलाचे भाव वाढले 25 रुपये लिटर मागं, खोबरं वाढलं 100 रुपये किलो मागं, तुरीची डाळ वाढली 50 रुपये किलो मागं. म्हणजे ते 1,500 रुपये अजून खर्च नाही झाले. आम्हाला फसवता काय? लाडक्या बहिणी आमच्या पाठीमागं लावून दिल्या काय? आम्ही आम्हाला जे करायचं तेच करू, कारण सत्तेमध्ये असताना तुम्ही सातत्यानं या देशातल्या कर्मचाऱ्याकडं, कामगाराकडं, शेतकऱ्या काय 2-2,500 रुपये पेन्शन, 35 वर्ष नोकरी केली, 2485 रुपये पेन्शन. ती म्हणते मला बीपीच्या गोळ्या आणायच्या, पैसे द्या, मला डायबिटीसच्या गोळ्या आणा, मला हे करायचंय, पैसे द्या. पैसे किती? 2,500. माझ्या गोळ्या घ्यायच्या तर लांबच राहिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली अशी परिस्थिती, बाप भीक मागू देत नाही आणि आई पदर पसरू देत नाही. याला काय करावं लागेल? आम्ही आपल्याला कल्पना असेल, आता मागच्या पंधरवाड्यामध्ये EPS 95 संघटनेचे आपले कॅप्टन राऊत आहेत, ब्रिगेडियर राऊत यांची पण एक संघटना आहे.
कोण लागू केव्हा किती वेळ?
ब्रिगेडियर राऊत ज्याप्रमाणे आपल्या संघटनांनी सगळ्या देशातल्या EPS 95च्या संघटनांना एकत्र केलं,
चालू आहे भाऊ.
त्याप्रमाणे आणि राऊत साहेबांना ते सांगितलं की देशातून जर सगळ्या संघटना 9,000 DA मागताय तर तुम्ही 7,500 रुपये.